नमस्ते, Kitchen story Marathi recipe परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आज बनवायचं आहे मला मस्त असे अनारसे बनवायचे आहेत. अनारसे बनवण्यासाठी एक आठ दिवस तरी आधी तयारी करून ठेवावी लागती, तेव्हा ते अनारसे बनवून तयार होतात. ती झटपट होणारी रेसिपी नाहीये, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो आणि थोडंसं लवकरही बनवून ठेवावं लागतं, तेव्हा हे अनारसे चांगले होतात. तशाच प्रकारे मी आठ दिवसापूर्वी हे पीठ बनवून ठेवलेलं होतं. तर बघू शकता, हे आज मी डबा बाहेर काढलेला आहे फ्रीजमधून. तर हे बघा, बघू शकता, हे अशा प्रकारे हे पीठ मस्त असं पेढ्यासारखं पीठ झालं होतं, एकदम छान पीठ झालं होतं. तर असे दोन तीन असे हे झालेले होते आपले. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण हे असं काढून बनवू शकतो अनारसे. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे हे पीठ ठेवलेलं होतं. तर छान असं पीठ मस्त मुरलेलं सुद्धा आहे, बघू शकता. हे बघा, तर आपल्याला जसं लागेल असं हे आता सगळं आपण बाहेर काढणार नाहीये, आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण काढून ही बनवायचं आहे. तर ही सुद्धा गोळा ही पण मी आतच ठेवणार आहे, कारण आपण एवढे बनवणार आहे ते नाही माहिती नाही आपल्याला. तर ही पीठ आपल्याला छान असं चुरगळून घ्यायचं आहे, सगळं असं फोडून एकसारखं करायचं आहे हे पीठ. अनारसे बनवायला अवघड वाटतात, पण बनवाय एकदा अनारशाची आपल्याला बनवण्याची ही माहिती झाली ना कशा प्रकारे बनवतात, तर अनारसे बनवणं एकदम सोपं होतं एकदम. तरी बघू शकता अशा प्रकारे हे आपल्याला सगळं पीठ आपण एकसारखं फोडून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जेवढं लागेल असं ही केळी थोडी थोडी टाकायची आहे, जास्त टाकायचं नाही, कारण ह्याच्यात आधीच गुळाचे अनारसे आहेत. ही गुळाचे अनारसे खायला पण छान लागतात, साखरेपेक्षा गुळाचे अनारसे छानच लागतात. तर थोडं थोडं ही केळी आपण टाकून घेणार आहे. आता आपला अनारसेचं पीठ अगोदर मळण्याच्या आधी आपल्याला एक काम करायचं आहे, ते मात्र आपल्याला एक आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यात आपल्याला सर्वात आधी तेल गरम करायला ठेवायचं आहे. आणि अनारसे तळताना थोडंसं असं उतळच भांडं घ्यायचंय, कारण छान असे अनारसे तळले जातात, जास्त खोल कढई घ्यायची नाही. आता तेल गरम होते तोपर्यंत आपण अनारशाची तयारी करून घेणार आहे.
आता तिकडे तेल गरम होतंय तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे जास्त केळी टाकायचं नाहीये, तुम्हाला जर केळी आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं, दूध टाकलं तरीही चालतं ह्याला. पण माझ्याकडे केळी होती म्हणून मी म्हणलं थोडीशी केळी आता आहे बघा, असं थोडं थोडंच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण जास्त टाकायचं नाही आपल्याला, नाहीतर काय होतं पीठ जास्त पातळ होतं पीठ. बघा असं लागल असं आपल्याला हे थोडी थोडी केळी. आता बघू शकता मी किती थोडी केळी टाकली, पण पीठ आपलं किती छान असं मऊ होतंय. हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला. असं थोडं थोडंच मळून करायचं आहे. अनारसे म्हणलं तर एकदम नाजूक काम असतं, लई नाजूकपणे ह्याला बनवावं लागतं. हे बघा असं आपल्याला हे आता मळून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही किती थोडासा तुकडा टाकला होता मी, तरी पीठ आपलं आणखीन असं पगळायला लागलेलं आहे. त्यासाठी आपल्याला थोडंच टाकायचंय. आता हे मी पहिल्यांदा मला सुद्धा वाटतं की मी थोडंसं जास्तच टाकलं असं मला वाटतं, पण नाही, एवढं पण जास्त झालेलं नाहीये. आपल्याला अनारसे मस्त बनवता येतील असं झालेलं आहे. तर चांगलं आपल्याला थोडंसं असं हे एकजीव करून घ्यायचंय. बघा असं. तर आता बघू शकता मस्त असा हे गोळा झालेला आहे आपला. आता असं छान बनवलं ना एकदम अनारसे छान होतात. तर आता आपण अनारसे बनवाय घेणार आहे. आता केळीचं काम आता ह्या गोळ्यापुरतं तरी आपलं झालेलं आहे. केळी आता आपण बाजून ठेवून देऊन ठेवणार आहे. अनारशाला लागणार आहे ती खसखस. खसखशीशिवाय तर अनारसे अधुरेच आहेत म्हणा. खसखसमुळे छान पण दिसतात आणि खायला पण छान असे चवदार लागतात. खसखस नसेल तर तीळ लावून केलं तरी चालतं. तर आपल्याला आता हाताला चिटकतं थोडंसं तेलाचा वापर किंवा तुपाचा केला तरी चालेल. हे बघा असे गोळे करून घ्यायचे. आता एवढ्याचे सगळे आपण गोळे एकदाच करून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला पटापटा मग थापायला बरं पडेल. हे बघा एवढे पेढे बनवून ठेवलेले आहेत मी. आता आपण हे करायला घेणार आहे. थोडंसं तेलाचंही लावायचंय कारण खाली चिटकतं आणि असं आपल्याला बघा असं जेवढं पाहिजे तेवढं असं छान असे पसरून घ्यायचे. तर हे बघा असं हे एक साईडने असं मस्त ही लावायचंय आणि आपल्याला हीच बाजू तळून घ्यायची आहे. तर बघू शकता इकडे तेल आपल्याला जास्त गरम पण ठेवायचं नाही आणि जास्त गार सुद्धा ठेवायचं नाही. असे आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहेत. असं थोडं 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 तेल टाकत आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे. मस्त असे जाळीदार अनारसे एकदम छान होतात. कमी गॅसवर तळायचं कारण आतलं पण छान असं मस्त शिज तळले जातात.
ही साईड फक्त आपल्याला असं तेल टाकूनच तळायची, की गरम जरी तेल टाकलं ना तरी छान असे हे तळले जातात. तर बघा बघू शकता किती छान मस्त कलर सुद्धा आलेला आहे आणि मस्त असं हे अनारसा आपलं झालेले. तुम्हाला हे परत एक मी बनवून दाखवते. आणि पिठाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला नव्हता. पीठ तीन दिवस हे तांदूळ छान असं भिज भिजत ठेवलेलं होतं. रोजच्या रोज हे तांदूळ स्वच्छ धुवायचं आणि परत स्वच्छ पाणी टाकून आपल्याला हे भिजत ठेवायचं. आणि भिजल्याच्या नंतर घरातच ऊन सावलीला हे आपल्याला तांदूळ छान असे जास्त सुकवायचे नाहीये, तांदळामध्ये आपला ओलावा पाहिजे असं सुकून घ्यायचंय आपल्याला. आणि थोडंसं एक तासभर सुकलं की लगेच आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तरी अर्धा किलोचं मी पीठ बनवलेलं आहे, तर अर्धा किलोच्या पिठाला मी अर्धा किलोच गूळ वापरलेला आहे. ही प्रमाण जर बनवला ना अनारसे अजिबात बिघडणार नाही, एकच नंबर तुमच्या अनारसे होणारच. चला मग आता आपण दुसरा अनारसे परत असंच थापून घेऊ. साईडला थोडीशी आपल्याला खसखस घ्यायची आहे आणि या खसखसीवर आपल्याला हे अनारसे असे पसरून घ्यायचे. हाताला जर चिटकत असेल तर हे बघा असा तेलाचा वापर करायचा, असे पटापटा एकदम छान असे अनारसे आपले पसरले जातात. तर हे बघा बघू शकता किती छान मस्त हे पीठ एकदम छान झालेलं आहे. पीठ बनवायला खूप ही आहे. तर आता आपण हे पण अनारसे तळे घेणार आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरं सुद्धा बनवणार आहे. फक्त हे बघा ह्या दोन बोटाने असंही केलं ना तरीही मस्त असे पसरतात, लगेच पसरतात अशा प्रकारे. आणि पटापटा दोन दोन सोडले तरी होतात. तर अशाच प्रकारे एकासोबत मी दोन टाकलेले आहेत. तर आपण असं तळून घेणार आहे त्याला. दोन्ही बाजू अशा थोडं थोडं तेल टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे. उतळ भांडा ह्याच्यासाठी घ्यायचं आहे की अनारसे छान असे तळले जातात आणि अनारसे असे एकदम मस्त त्याला ही येतं. तर बघा बघू शकता किती छान मस्त फुललेले अनारसे झालेले आहेत, एकदम टम फुलले आहेत आणि एकदम जाळीदार अनारसे आपले गुळाचे तयार झालेले आहेत. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो गुळाचा हे माप आहे. तर हे आपला झालेला आहे, आपण काढून घेऊया. तर बघा असे जाळीमध्ये काढून ठेवायचे आपल्याला, कारण ह्याच्यात तेल जास्त भरतं. आणि अनारसे बनवून झाल्याच्या नंतर अशीच जाळी आपल्याला एका भांड्यावर अशीच ठेवायची आहे, कारण तेल रात्रभर आपल्याला कुठल्या डब्यात वगैरे अजिबात भरून ठेवायचं नाही. असंच आपल्याला ही जाळी बघू शकता इकडे बघा ही जाळी, ह्याच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि असंच ही ठेवायचं. जेवढं तेल असेल ही सगळं तेल दुसऱ्या भांड्यात पडतं आणि अनारसे एकदम बिनतेलाचे होतात.
चला तर मग आता अशाच प्रकारे हे सगळे अनारसे आपण बनवून घेणार आहे.
तर बघा बघू शकता ही पहिली बॅच मी तळून झालेली आहे. तर इकडे बघू शकता ही पहिले जे मी गोळे करून ठेवले होते तर एवढे अनारसे मस्त असे झालेले आहेत एकदम. हे बघा बघू शकता आणि जाळीदार सुद्धा झालेले आहे. तरी एवढ्या पहिल्या बॅचचे एवढे झालेले तरी परत मी दुसरा गोळा मळून घेतलेला आहे. तर हे बघू शकता हे बघा एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला ह्याला थापायचं आहे. थापणं सुद्धा जास्त अवघड नाहीये मैत्रिणींनो, थोडंसं खसखस घ्यायची आणि हे बघा असं मस्त असं पसरवून घ्यायचं. फक्त दोनच बोटाचं काम आहे इथं आपलं. हे बघा असं जर उचलता नाही आलं तर असं दोन्ही हाताने उचलायचं आहे. बघा बघू शकता आणि इकडे तेलामध्ये आपल्याला सोडायचं आहे आणि कमी तेलामध्ये होतं, खूप जास्त कढई भरून तेलाची बी गरज पडत नाही. आणि असं थोडं थोडंसं आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे. असं हलवून हलवून आपल्याला छान असं ही अनारसे तळून घ्यायचेत आपले. तर बघू शकता बघा किती छान मोठे झालेले आहेत बरेच. बघा आता ही तेल भरपूर असतं, ह्याला अनारशाला तेल जास्तच लागतं थोडं. तर आता ही साईड आपली झालेली आहे, तर ह्या साईडने आपल्याला थोडंसं असंच तेल टाकून टाकून आपल्याला कमी गॅसवर आपल्याला हे अनारसे छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. असे लाल आपल्या एकदम सोनेरी होईपर्यंत आपल्याला ही तळायचे आहे, जास्त पांढरे पण ठेवायचे नाही. तर बघू शकता हे कलर आपला बरोबर आहे आपल्या अनारशाचा एकदम. अशा कलरवर तळले ना तर छान असे खरपूस तळले जातात पण. तर एवढे झालेले आहेत बघू शकता पहिल्यांदा बनवलेले. तर
बघा बघू शकता सगळे अनारसे आपले करून झालेले आहेत. फक्त अर्धा किलोतलं मी थोडंसं एक वाटीभर पीठ ठेवलेलं आहे, तर एवढे अनारसे आपले झालेले आहेत. आणि अशा चाळणीमध्ये ठेवायचं, खाली एक ताट ठेवायचं, कारण असं ठेवलं ना तर ह्याच्यामध्ये कसं तेल जास्त असतं, अनारसे म्हणलं की तेल जास्त पिले जातात, म्हणून असं ठेवलं ना तर हे सगळं तेल आपलं ह्या ताटामध्ये ही होतं. आता मी ही बनवलेले आहे तर ही रात्रभर मी असेच अनारसे मस्त असे झाकून ठेवणार आहे. रात्रभर पूर्ण तेल आपलं ताटात आल्याच्या नंतर ही अनारसे मी पॅकिंग करणार आहे. तर बघू शकता मस्त असे छान एकदम जाळीदार अनारसे झालेले आहेत. हे बघा एकदम, हे बघा एकदम छान पूर्ण आतमध्ये पूर्ण असे आतमध्ये जाळी झालेली आहे, अजिबात कच्च वगैरे राहिले नाही, एकदम छान असे परफेक्ट आपले अनारसे आज बनलेले आहेत. तर तुम्हाला आजचा मग छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा गौरी गणपतीसाठी असे मस्त जसे मी बनवलेले आहे, पिठाचं पण मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलंच आहे, तशाच प्रकारे तुम्ही अनारसे बनवला तर तुमचे अनारसे अजिबात बिघडणार नाहीयेत. चला तर मग भेटू परत आणखीन एक अशाच मस्त पारंपरिक रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.